Burger हा दिसायला सुंदर दिसतोय, पण चवीला मात्र जबरदस्त लागतो आणि अवघ्या 20 ते 25 रुपयामध्ये हा बर्गर तयार देखील होतो. तर वेळ न घालवता या रेसिपीची आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बर्गरचे पॅटीस बनवूया. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा बारीक चिरलेलं आलं, 1 चमचा बारीक चिरलेलं लसूण घालूया आणि चांगलं त्याला परतवून घेऊया. हे परतवून झालं की त्यामध्ये खिसलेलं गाजर आणि उकडलेले मटार घालूया आणि गाजर एकदम मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. तुम्ही इकडे बघू शकता गाजर छानपैकी मऊ झालेले आहेत. आता आपण यामध्ये सर्व मसाले घालूया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीर मिरची पावडर, पाव चमचा काली मिरी पूड, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरं पूड आणि पाव चमचा आमचूर पावडर. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला देखील वापरू शकता. आता आपण हे मसाले परतवून घेऊया आणि हे परतवून झाले की त्यामध्ये आपण उकडलेले बटाटे घालूया. इथे साधारण मी 5 ते 6 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता आपण पूर्णपणे हे स्मॅश करून टाकूया. इकडे बटाटेसुद्धा घालून झालेले आहेत. आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. आता आपण हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. तुम्ही इकडे स्मॅशरचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा हे मिश्रण चांगलं एकजीव होऊ शकतं. तुम्ही इकडे बघू शकता हे मिश्रण एकदम परफेक्ट असं एकजीव झालेलं आहे. आता आपण हे थंड होईपर्यंत वाट बघूया. या मिश्रणामधून मी फक्त पाव भाग वापरलेला आहे. आता त्यामध्ये आपण 3 चमचे तांदळाचं पीठ घालूया. तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपले पॅटीस एकदम क्रिस्पी बनणार आणि ते तेलामध्ये फुटणारसुद्धा नाही. तांदळाच्या पिठामुळे ते कडेने चिरणारसुद्धा नाही आणि छान असं गोलाकार तयार देखील होतील. तुम्ही इकडे बघू शकता मस्त असा आपला मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. साधारण असा घट्टपणा या मिश्रणामध्ये हवा. तर आपण याचे पॅटीस तयार करूया. मुठभर एवढा या मिश्रणाचा आपण गोळा घेऊया आणि आपण बटाटे वडे कसे तयार करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पॅटीससुद्धा तयार करायचे आहेत. फक्त ह्यांचा आकार जरा मोठा असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे गोल आकारामध्ये पॅटीस तयार करायचे आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी असा गोल तयार झालेला आहे. आपल्या इकडे सर्व पॅटीस देखील तयार झालेले आहेत. आता आपण एक बॅटर तयार करूया. त्यासाठी 2 चमचे मक्याचं पीठ आणि 2 चमचे मैदा असं मी इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण एक बॅटर तयार करूया. चमच्याच्या मदतीने आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून एकसुद्धा गुठली राहणार नाही. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता आपण हे पॅटीस त्या बॅटरमध्ये बुडवूया आणि ह्या ब्रेड क्रम्सवर ते पॅटीस ठेवूया आणि हे सर्व ब्रेड क्रम्स या पॅटीसला लावून घेऊया. या पॅटीसला दोन्ही बाजूनी ब्रेड क्रम्स लावून घेऊया. हाताने आपण दाब देऊन घेऊया, जेणेकरून हे ब्रेड क्रम्स छानपैकी चिकटले जातील. आता पॅटीसच्या कडेकडेला सुद्धा आपण ब्रेड क्रम्स लावून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही लावून घ्या.
तुम्ही बघू शकता, आपले सर्व ब्रेड क्रम्स या पॅटीसला लावून झालेले आहेत. आता आपण ते एका बशीमध्ये काढून घेऊया आणि पॅटीस फ्राय करायची तयारी करूया. इकडे आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये 2 पॅटीस फ्राय करून घेऊया. पॅटीसची साईज मोठी आहे, त्यामुळे आपण ह्यामध्ये 2च पॅटीस घालूया. आपल्याला हे पॅटीस कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकता, ह्या पॅटीसचा रंगसुद्धा मस्त आलेला आहे, एकदम सोनेरी असा. एका बाजूने शिजला की आपण त्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा उलटवून घेऊया. हे पॅटीस तुम्ही कटलेट म्हणून सुद्धा खाऊ शकता. मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतात. आतून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून मस्त असे कुरकुरीत हे लागतात. आपल्या इकडे बर्गरचे पॅटीस देखील तयार झालेले आहेत. तुम्हाला या आवाजावरून कळालंच असेल की केवढे क्रिस्पी झालेले आहेत हे बर्गरचे पॅटीस. आपल्या इकडे बर्गर पॅटीससुद्धा तयार झालेले आहेत. आता आपण एका तव्यामध्ये बटर घालूया आणि तो वितळला की त्यावर बर्गरचा जो पाव असतो तो सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. बर्गरचा पाव जर क्रिस्पी असेल ना, तर बर्गर खायलासुद्धा मस्त मजा येते. तुम्ही इकडे बघू शकता, ह्या पावाला देखील मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे आणि क्रिस्पीसुद्धा झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि पावाचा वरचा भाग असतो तो सुद्धा आपण सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. हे सुद्धा आपलं झालेलं आहे. आता आपण सॉस तयार करूया. त्यासाठी मी इथे मेयोनीज घेतलेला आहे आणि टोमॅटो केचप घेतलेला आहे. दोन्ही देखील मी समप्रमाणात घेतलेलं आहे. आता आपण हे चमच्याच्या मदतीने छानपैकी एकजीव करून घेऊया. हे मिश्रणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता आपण बर्गर तयार करूया. त्यासाठी खालच्या बाजूचा पाव मी इकडे घेतलेला आहे. त्यावर तयार केलेलं सॉस घालूया. साधारण 1.5 चमचा मी इथे सॉस घेतलेला आहे. छानपैकी पसरवून झालं की त्यावर आपण टोमॅटोचे काप घालूया. साधारण मी इथे 3 टोमॅटोची कापं वापरलेली आहेत. हे झालं की त्यावर आपण कांद्याचे रिंग घालूया. जर तुम्हाला इकडे कांद्याचं काप घालायचं असेल तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. आता आपले इकडे कांद्याचे रिंगसुद्धा घालून झालेले आहेत. आता आपण त्यावर तयार केलेलं बर्गरचं पॅटी घालूया. आता आपण बर्गरच्या दुसऱ्या पावाच्या बाजूलासुद्धा सॉस लावून घेऊया. आता आपण पॅटीसच्या वर चीजचं स्लाइस घालूया. जर तुमच्याकडे चीज नसेल तर तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता आपण बर्गरचा पावाचा वरचा भाग लावूया. तुम्ही इकडे बघू शकता, आपले मस्त असे छानपैकी 2 बर्गर तयार झालेले आहेत आणि ह्या बर्गरची टेस्ट एकदम मॅकडॉनल्डसारखी लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा. धन्यवाद.